आपल्याकडे प्रत्येकाच्या दिवसाची सुरुवात चहाने होते, परंतु हा चहा कधी एकदम गोड होतो तर कधी एकदम फिका होतो. तर मी आज तुम्हाला अशा प्रकारे एकदम कडक चहा कसा करायचा आणि तेही योग्य प्रमाणासहित कसा करायचा ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया.
इथे मी पातेलं घेतलं आहे. मला 2 कप चहा करायचा आहे, त्यासाठी मी 1 कप पाणी टाकले आहे याच्यामध्ये. आता हे पाणी आपण उकळून घेऊ. एरवी आपण काय करतो, पाणी टाकलं की त्याच्यामध्ये लगेच आपण साखर आणि चहा पावडर किंवा इतर जे आपल्याला मसाले टाकायचे आहेत ते टाकतो, परंतु त्यामुळे काय होतं, इतर मसाल्यांचा फ्लेवर त्याच्यामध्ये व्यवस्थित उतरत नाही. त्याच्यामुळे आपण पाणी अगोदर उकळून घेऊ. पाणी उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 4 ते 5 तुळशीचे पानं आहेत. तुळशीच्या पानामध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे तुळशीचे पानं टाकते मी त्याच्यामध्ये. गवती चहा आहे, लवंग आहे एक, ती टाकते त्याच्यामध्ये. इथे आलं मी ठेचून घेतलं आहे. आल्याचा तुकडा न टाकता आलं ठेचून घ्यायचं आणि मग ते टाकायचं, त्यामुळे आल्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये छान उतरतो. आता हे 1 ते 2 मिनिटासाठी आपण उकळून घेऊया, म्हणजे याचा फ्लेवर पाण्यामध्ये छान प्रकारे उतरेल. लवंग गरम असते, त्यामुळे जर थंडी असेल तरच लवंगचा वापर करा. जर उन्हाळा असेल तर लवंगचा वापर नाही केला तरी चालेल. 2 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये साखर आणि चहा पावडर टाकते. 2 कप चहा करायचे, त्यामुळे एका कपाला 2 चमचे साखर, याप्रमाणे मी 4 चमचे साखर टाकते. एका कपाला 1 चमचा चहा पावडर, याप्रमाणे 2 चमचे चहा पावडर टाकते. उकळले. आता आपण याच्यामध्ये दूध टाकूया. 1 कप दूध टाकलेलं आहे मी याच्यामध्ये.
हाय फ्लेमवरती चहा आपला उकळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकते. 2 विलायची पावडर मी ठेचून घेतल्या. विलायची पावडर शेवटी टाकायची, कारण विलायचीचा फ्लेवर त्याच्यामध्ये मग छान उतरतो. चहा आपला व्यवस्थित उकळलेला आहे. पहा, चहाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. दूध टाकल्यानंतर चहा साधारणतः फक्त 1 मिनिटभर उकळून घ्यायचा, कारण दुधामुळे ॲसिडिटी वाढते. जेवढा जास्त वेळ आपण चहा उकळत ठेवू तेवढी जास्त ॲसिडिटी वाढेल. त्यामुळे 1 मिनिटापेक्षा जास्त चहा उकळत ठेवू नये. इथे आपला चहा तयार झालेला आहे आणि चहाचा वास अगदी छान सुटलेला आहे. इलायचीचा फ्लेवर मस्त येतोय. आता मी गॅस बंद करते आणि अशा प्रकारे आपला चहा मस्त एकदम कडक तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चहा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.